चला, आज एका अशा देवीबद्दल बोलूया जी खरं तर खूप गूढ आहे. तिचा संबंध आहे अंधाराशी आणि पहाटेच्या त्या पहिल्या किरणांशी. विचार करा, एक अशी शक्ती जी फक्त आणि फक्त सूर्य उगवायच्या आधीच जागृत होते.
भारतात एक अशी देवी आहे जी फक्त अंधारातच नैवेद्य स्वीकारते. सूर्य उगवला की तिच्या मंदिराचे दरवाजे बंद. का? असं का होत असेल? हे एक असं कोडं आहे जे आपल्याला थेट आपल्या श्रद्धेच्या आणि परंपरेच्या मुळापर्यंत घेऊन जातं. यामागे नेमकं काय दडलंय? चला तर मग शोधूया या प्रश्नाचं उत्तर.
तर ह्या सगळ्या रहस्याच्या केंद्रस्थानी कोण आहे? एक देवी. तिचं नाव आहे यमाई देवी आणि तिचा जो नियम आहे ना, तो खरंच खूप खूप वेगळा आहे.
मग कोण आहे ही यमाई देवी? बरं, ती महाराष्ट्रातल्या Satara आणि औंध भागाची देवता आहे, पण तिची ओळख एवढीच नाहीये. तिला महिषासूर मर्दिनीचं रूप मानतात, म्हणजे महिषासुराचा वध करणारी. इतकंच नाही तर तिला तुळजाभवानी देवीची बहीणही मानलं जातं आणि काही जण तर तिला आदिशक्तीचं, म्हणजे त्या मूळ शक्तीचं एक गुप्त रूप समजतात. म्हणजे बघा, किती शक्तिशाली रूपं आहेत तिची.
पण ह्या सगळ्या ओळखींपेक्षा महत्वाचा आहे तिचा एक अतूट नियम. तो म्हणजे सूर्योदयानंतर कोणताही नैवेद्य स्वीकारला जात नाही, काहीही झालं तरी. असं म्हणतात की सूर्योदयाचा एक किरण जरी दिसला तरी देवी नैवेद्य स्वीकारत नाही. इतकी कठोर अट. पण प्रश्न तोच आहे, का?
ह्या काचं उत्तर शोधायला आपल्याला एका प्राचीन कथेकडे जावं लागेल. या रहस्याचा पहिला धागा तिथेच सापडतो. ही कथा आपल्याला सांगते की हा नियम आला कुठून.
कल्पना करा एका अशा काळाची जेव्हा राक्षसी शक्तींचा खूप प्रकोप होता, विशेषतः रात्रीच्या वेळी. म्हणजे रात होणं म्हणजे फक्त अंधार होणं नव्हतं, तर ती एक भीतीची, दहशतीची वेळ होती. लोक अक्षरशः भीतीच्या छायेत जगत होते.
आणि मग ह्याच अंधारात लोकांना वाचवण्यासाठी देवीने एक शपथ घेतली, एक वचन दिलं. ती म्हणाली, मी रात्रीच्या अंधारातच प्रकट होईन आणि सूर्य उगवायच्या आधीच माझं काम पूर्ण करेन. म्हणजे तिने तिची शक्ती, तिचं कार्य थेट रात्रीच्या अंधाराशीच जोडून घेतलं.
बरं, नियम तर बनला, पण समजा कोणी हा नियम मोडला तर काय होईल? याचीच एक गोष्ट आहे, एका राजाची. आणि ही गोष्ट फक्त गोष्ट नाहीये, हा एक इशारा आहे.
तर झालं असं की एका स्थानिक राजाला वाटलं, अरे देवी एवढी मोठी आहे तर तिची पूजा दिवसा मोठ्या थाटामाटात व्हायला पाहिजे, रात्रीच्या अंधारात का? त्याचा विचार तसा चुकीचा नव्हता. त्याला देवीचा सन्मानच करायचा होता. पण तो हे विसरला की त्याचा हा विचार देवीच्या मूळ वचनाच्या अगदी विरुद्ध होता.
आणि मग जे घडलं ते धक्कादायक होतं. जसा दिवसा पूजेचा प्रयत्न झाला, मंदिरातील दिवे आपोआप विझून गेले. पवित्र अग्नीचा जो धूर होता तो सरळ वर जाण्याऐवजी उलट्या दिशेने वाहू लागला. आणि एवढ्यावरच थांबलं नाही, तर संपूर्ण राज्यात अचानक रोगराई आणि अशांतता पसरली. सगळं काही बिघडून गेलं.
शेवटी राजाच्या पुरोहिताला स्वप्नात देवीनं दर्शन दिलं आणि सगळा उलगडा झाला. देवीने स्पष्टपणे सांगितलं, माझी वेळ रात्र आहे, मी सूर्यापूर्वी भोजन करते, सूर्योदयानंतर तर मी युद्धावरून परत आलेली असते. म्हणजे तिने तिची भूमिका अगदी स्वच्छ केली.
ही झाली पौराणिक कथा. पण या कथेच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर एक खूप खोल आध्यात्मिक कारणही आहे आणि ते समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
ही जी वेळ आहे ना सूर्योदयापूर्वीची, तिला म्हणतात ब्राह्ममुहूर्त. म्हणजे साधारणपणे पहाटे 3:30 ते 5:30ची वेळ. याच पवित्र वेळेत यमाई देवीला नैवेद्य दाखवला जातो. या वेळेला ब्रह्मदेवाचा प्रहर असंही म्हणतात.
पण याच वेळेत का? कारण असं मानलं जातं की ब्राह्ममुहूर्ताला आध्यात्मिक ऊर्जा एकदम सर्वोच्च पातळीवर असते. आपलं मन शांत असतं, आपला अहंकार सर्वात कमी असतो, सगळीकडे एक शुद्ध चेतनेचा प्रभाव असतो आणि म्हणूनच देवाशी जोडले जाण्यासाठी ही वेळ अगदी आदर्श मानली जाते.
याला आपण दोन भागांमध्ये बघू शकतो. सूर्योदयापूर्वीची वेळ ही शुद्ध चेतनेची, आत डोकावून बघण्याची, आत्मचिंतनाची वेळ आहे आणि सूर्योदयानंतर, त्यानंतर सुरू होतो आपला दिवस, आपलं काम, आपली धावपळ. आपला अहंकार जागा होतो आणि आपण भौतिक जगात रमून जातो. म्हणूनच देवी त्या शुद्ध सात्विक वेळेतच नैवेद्य स्वीकारते, भौतिक धावपळीच्या वेळेत नाही.
ठीक आहे, तर आपण पौराणिक कथा पाहिली, आध्यात्मिक कारणही पाहिलं. आता या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडून बघूया की यातून आपल्याला नेमका संदेश काय मिळतो.
पण थांबा, अजून एक गोष्ट बाकी आहे. या सगळ्या रहस्याची खरी किल्ली ती तर देवीच्या नावातच दडलेली आहे.
तिचं नाव आहे यमाई. याची फोड केली तर होतं यम आई, म्हणजे यमावर म्हणजेच मृत्यूवर नियंत्रण ठेवणारी आई किंवा शक्ती. ती जीवन आणि मृत्यूच्या सीमेवर राज्य करते. आणि ही सीमा कोणती? तर तीच पहाटेची वेळ, जेव्हा रात्र संपते आणि दिवस सुरू होतो.
याचा अर्थ सरळ आहे, तिचं क्षेत्र दिवसाचा लख्ख प्रकाश नाहीये. तिचं क्षेत्र आहे तो संरक्षक अंधार आणि बदलाची ती वेळ म्हणजे पहाट. ती त्या सीमेची देवी आहे.
मग ह्या सगळ्यातून आपण काय शिकायचं? पहिलं म्हणजे प्रत्येक शक्तीची एक योग्य वेळ आणि जागा असते. दुसरं, खरी भक्ती ही दिखाव्यापेक्षा शुद्धतेला जास्त महत्त्व देते. आणि तिसरं, या दैवी नियमांचा आदर करणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच हे वैश्विक संतुलन टिकून राहतं.
आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. जशी ही देवी दिवसाच्या प्रकाशाच्या पलीकडे काम करते, तशा आपल्या जगात किंवा अगदी आपल्या स्वतःच्या आत अशा कोणत्या शक्ती असतील ज्या असंच अदृश्य राहून, अंधारात राहून काम करत असतील? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?